वहां मदन के लगा जिसमें नहीं यार कोई समय है थोड़ा पीछे आ दे

माझ्या कुटुंबासह मी थोडं मोगल हनुमंतनाचा हक्का बजावलेला आहे एक महिना फिरत असताना लोकांच्या प्रतिसाद त्यांचे चेहरे आणि एकूणच वातावरण जर बघितलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मी चार लाख मतापेक्षा जास्त मतांनी तर मागची निवडणूक मी साडेतीन लाख जवळपास जिंकलो होतो महाराष्ट्रामध्ये आमच्या पंचेचाळीस जागा निवडणारे देशभरामध्ये आम्ही चारशे पार आमच्या मित्र पक्षासह करणारे त्यामुळे या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होणार आहे ही आमची खात्री आहे देशभरामध्ये आतापर्यंत कमी मतदानाची टक्केवारी आलेली आहे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी काय आव्हान करा आपल्याला माहिती आहे की जवळपास टेम्परेचर चौवेचाळीसपर्यंत होऊन पोहोचले महाराष्ट्रात आणि अशा परिस्थितीमध्ये मतदाराला बाहेर निघणं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढणं हे दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी घडल्या त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली आणि मला असं वाटतं की आज टेम्परेचर खूप कमी आहे त्यामुळं मतदान हे जवळपास सत्तर टक्क्याच्या जा आसपास जाईल अशी मला स्वतःला खात्री तशा प्रकारची यंत्रणा कार्यकर्त्याची आम्ही मतदारसंघामध्ये लावलेली आता आता दिवसभरचं सिड काय असेल दिवसभर आता मतदारा मतदारसंघात तर काही आता मतमागायचं काम नाही आहे <coughs> त्यामुळे प्रत्येक बुथवर जाणं त्या ठिकाणी कसं मतदान चाललं काही मतदाराच्या अडचणी आहेत का असेल तर अधिकाऱ्याशी चर्चा करून ते सोडवणं आणि शेवटपर्यंत मतदाराला कार्यकर्त्यांच्या मार्फत प्रोत्साहन देऊन मतदाराला बूथपर्यंत आणणं हे एवढंच काम आज कार्यकर्ते करतील आणि त्यासाठी मी मतदान केंद्राला भेटी देणार आहे आणि एकूण किती मतदान जास्त होईल याचा प्रयत्न करणार दादा एक हिंदीमध्ये बोला